पंधरा हजार पोलिसांची भरती परवा पुण्यामध्ये मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाला एकत्र होतो पुण्यात पोलीस खात्याचे का काही कार्यक्रम होते काही पोलीस स्टेशनची भूमिपूजन एका पोलिस स्टेशनचं उद्घाटन होतं आणि इतर पण काही तिथं वाहनं वगैरे आणलेली होती आणि तिथं सीसीटीव्ही कॅमेरे पण मोठ्या प्रमाणात बसवलेले आहेत कारण ज्यावेळेस सारखं पुण्यासारखं पिंपरी चिंचवड सारखं नव्या मुंबई सारखं ठाण्यासारखं नाशिक सारखं छत्रपती संभाजीनगर सारखं नागपूर सारखं अशी मोठी मोठी शहरं होतात त्यावेळेस तिथली परिस्थिती कायदा चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर ही काही स्पॉटवर ठेवावी लागती जेणेकरून कुठेही अन्याय होऊ नये किंवा कुणावरही चुकीचे प्रसंग उद्भवू नये त्या त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपण लवकरच जे काही ज्या जागा रिक्त होतात त्या भरण्याचा तर अधिकार आहे पण ज्यावेळेस नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात नवीन काही आपण सुरू करतो त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायव्हर्ट करता येत नाही कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच म्हणून आपण नवीनची भरती करतोय ती ह्या कारणाकरता करतोय कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे म्हणून पोलीस खात्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं नागरिकांना सोयीचं होण्याच्या सो करता आपण ही पोलीस भरती ला मान्यता आणि ह्या पोलीस भरतीला मान्यता देत असताना त्याच्यामध्ये पुण्याला पण जे काही नवीन पोलीस स्टेशन झाली तोही विषय ह्यालाच धरून घ्या अशा प्रकारच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने संबंधित विभागाला दिले

असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिस समोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार आता खर तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल महाशिवरात्र असेल महावीर जयंती असेल अशा काही महत्वाच्या दिवस असतात त्यावेळेस आता स्वातंत्र्य दिन आज देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष होतात आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत काही जण मांसाहारी आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे तुकट ओंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात तो त्यांचा आहार आहे म्हणजे जरी काही जण त्यांना Uh, मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या पिढ्या पीड़या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही उचित नाही आणि महत्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माची लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला ला, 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 तर उलट अवघडच आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकर कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात अशा पद्धतीचं चालतंय पण मी माहिती घेतो पण माझं स्वतःच मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहे परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्या वेळेस ही त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलने बघावं परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो दादा ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांना किंवा कारखान्यांना जीवनदान दिलं मात्र अभिनंदनांच्या बॅनरमध्ये त्यांचे फोटो नाहीयेत त्यामुळे अजित पवारांना अजित पवारांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात राधाकृष्ण विखे पाटील यांना एक महत्वाचं स्टेटमेंट केलं असं म्हणतोय की साखर कारखानदारीला इथेनॉल देऊन जीवनदान देण्याचा शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना जर निर्णय घेतला असेल तर पंतप्रधान घेतलाय अभिनंदन व्हायला पाहिजे एक मिनिट एक मिनिट एक काहीतरी राधाकृष्ण दिसतो मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहितीये मी असले अभिनंदन किंवा आता मी एका कारखान्याचा चेअरमन आहे माळेगाव कारखान्याचा त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं की बावीस तारखेला तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे तर आपल्याला आता कारखान्याच्या तर्फे आपल्याला जाहिरातबाजी करायची म्हणलं अजिबात जाहिरातबाजी करायची कारण नाही ज्यांना जाहिरातबाजी करायची असेल ते त्यांच्या त्यांच्या खर्चाने करतील आपण कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव कामगारांना योग्य पद्धतीनं त्यांचं जे काही मानधन असतं ते देण्याचा आपण बांधील आहोत किंवा तोंडणीक वाहतूकवाल्यांना जे काही न्याय द्यायचा त्याला आपण बांधील आहोत असं सांगितलं मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन मी असं कधीच सांगितलेलं नाही तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखतात आम्ही कशाला कुणाच्या हे करू आणि मी स्वतः कबूल करतो ना इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर मध्ये मिक्स करायला परवानगीच बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं आणि ज्यूस टू इथेनॉल किंवा सिरप टू इथेनॉल किंवा हेवी टू इथेनॉल हे करायला प्रोत्साहन दिल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली त्याच्यामुळे ते योग्य ते सगळे श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातात आमदारांना महिन्यापासून मिळत नाही मंत्री भरत गोगावले नाराज झाले ते काय तुम्ही ना तुम्हाला खरंच उद्योग नाही काही भरत गोगावले स्वतः त्या ठिकाणी सांगितलं आज त्या कॅबिनेटला का आज कॅबिनेटला अनेक मान्यवर जवळपास सात कॅबिनेटला नव्हते आज पहिल्यांदा साडे दहाला कॅबिनेट घेण्यात आली काही जणांना दिल्लीमध्ये होते काही जणांना वेगळे काम कार्यक्रम होते किंवा काम होतं तिथं त्यांना जाणं क्रम प्राप्त होतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळेजण एकोप्याने महायुतीचं चा सरकार चालवतोय युती ह्याबद्दलचा निर्णय मी पुन्हा पत्रकार मित्रांना सांगेन तुम्ही वेगवेगळ्या लोकांना विचारण्यापेक्षा हा सर्वस्वी अधिकार कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं कुणाला कुठली मंत्रिपद द्यायची कुणाला मंत्री मंत्रिमंडळात घ्यायचं हा घटनेने कायद्याने संविधानाने त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार दिलेला आहे आणि वेळोवेळी राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं योग्य वेळी आम्ही त्या दोन ठिकाणी कुणाला पालकमंत्री करायचं ते करू म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि तोपर्यंत कुठलंही पालकमंत्री नाही म्हणून तिथलं काम आम्ही अडून देणार नाही टीपीसीचंही काम चाललेलं आहे तिथले विकासाची पण काम चाललेली आहे मुख्यमंत्र्यांचा शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आढावा घेतला जातो त्याच्यात पण वेगवेगळ्या महत्वाची प्रकल्पाची कामं चाललेली आता दुसऱ्या टप्प्यात दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे त्याच्यामध्ये पण काम होतील त्याबद्दल आपण काही काळजी करू नका